नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसांपासनं Dashavatar हा चित्रपटाचा जेव्हा टीझर बघितला, त्याची पोस्टर्स बघितली आणि तिथे ना एक नाव असं होतं, जे नाव मला अनेक वर्ष परिचयाचं होतं. Subodh Khanolkar लिखित दिग्दर्शित, की जो एकेकाळी 9वी 10वीला माझा विद्यार्थी होता आणि विद्यार्थ्यांनी असं एखादं चांगलं प्रॉडक्ट आणलंय, तर मग त्याच्याशी गप्पा मारायलाच हव्या. सुबोध, काय वाटतंय आज कमाल ट्रेलर बनवलेला आहे तुम्ही आणि आता इथे सिटी लाईटला आम्ही आहोत त्याचे साक्षीदार. काय वाटतंय? मला तर खूप भरून आलंय. सर्वप्रथम तुझं अभिनंदन करतो. तुझा सगळा प्रवास मी जवळून बघितलाय, तर मला तुझ्याकडनं ऐकायचं की आज आत्ता या क्षणाला काय वाटतं?
नाही, आत्ता या क्षणाला ॲक्चुअली प्रचंड दडपण आहे खरं तर. दडपण या गोष्टीचं आहे, की एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन आपण खूप प्रचंड जे काही माझ्याकडे आहे ते सगळं ओतून टाकण्याचा प्रयत्न केला याच्यात. आणि आत्ता त्याच्याने प्रेक्षकांच्या अपेक्षा अजून-अजून उंचावतायत असं दिसतंय प्रत्येक वेळेला. म्हणजे फर्स्ट लूकला दिसलं, टीझरला दिसलं, आता ट्रेलर येतोय, लोकांच्या प्रतिक्रिया कळतायत. तर अजून जबाबदारी वाढली असं वाटतंय आणि असं वाटतंय की हा चित्रपट महाराष्ट्रातच नाही तर देशभरातल्या कानाकोपऱ्यांमध्ये पोहोचावा आणि प्रेक्षकांना तो आवडावा. त्यामुळे त्याचं एक दडपण आहे.
आणि परदेशातल्या लोकांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
हो. हो, म्हणजे आमच्यासाठी सरप्रायझिंग होतं, पण परदेशातनं अगदी म्हणजे भारतीय नसलेल्या लोकांनी तो टीझर पाहिला, त्याच्यावरचे रिव्ह्यूज केलेत आणि एक्साइटमेंट लेवल खूप जास्त दिसतीये.
खरंय. आणि मुळात बघ, म्हणजे तुमची कॉलेजपासूनची जी मैत्री आहे आणि तू आहे, सुजय आहे, ओंकार आहे, तुमचा हा प्रवासही बघितलेला आहे. मला आज एक उपमा द्यावीशी वाटते की तुम्ही तिघ जण म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहात. तर तुमच्या तिघांच्या बॉन्डिंग बद्दल.
आमचं काय आहे माहितीये का, आम्ही कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धांच्या वेळेला एकमेकांची ओळख झाली आणि तेव्हापासूनची मैत्री आहे ती प्रचंड घट्ट मैत्री आमची आहे. आणि त्याच्यात काय झालं, सेम एथिक्स असली जगण्याची, एकमेकांबरोबर वागण्याची आणि काम करण्याची, याच्या सगळ्याची जेव्हा एथिक्स सिमिलर असतात ना, तेव्हा तो बॉन्ड अजून घट्ट होत जातो. तर आपल्याला काय पद्धतीचं आयुष्यात काम करायचंय, आपल्याला काय करायचं नाहीये आणि आपल्याला कसं काम करायचंय, या सगळ्याची क्लॅरिटी आमच्या तिघांमध्येही होती. मैत्री तर होतीच. त्यामुळे आम्ही एकत्र ओशन फिल्म कंपनी फॉर्म केली आणि आता 14 वर्ष झाली कंपनी फॉर्म होऊन. सगळ्या प्रकारच्या एंटरटेनमेंटच्या फील्डमध्ये आम्ही काम करतो. जाहिराती करतो, आम्ही मालिका बनवतो, आम्ही डॉक्युमेंटरी फिल्म्स बनवतो, आम्ही स्पेस डिझाईन, म्युझियम डिझाईन करतो. आणि या सगळ्याचा एक महत्वाचा टप्पा हा सिनेमा होता.
आणि या निमित्ताने आम्ही तीन मित्रांनी एकत्र येऊन पुन्हा एक मोठा प्रयत्न करायचा प्रयत्न केलाय. बघूया.
Dashavatar नक्कीच. आणि शुभेच्छा देतो Dashavatarसाठी तुला आणि तुला आमंत्रण देतोय की कृपा संवाद आपलं पॉडकास्ट आहे आणि सिनेमाच्या आधी तुम्हाला प्रॉमिस केलंय.
नक्की, 200%, 200% करेल.
तर आपण येस, नक्की. शुभेच्छा खूप खूप. आपण प्रेक्षकांना सांगूया की 12 सप्टेंबरला Dashavatar रिलीज होतोय.
Thank you, thank you.
भरपूर पाऊस पडू दे प्रेक्षकांचा, पुरस्कारांचाही पाऊस पडू दे, लोकमान्यता, राजमान्यता सगळं सगळं मिळू दे. शुभेच्छा. स्वामी कृपा पाठीशी असेलच. स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.